हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे, तर संडे स्पेशल झालाच पाहिजे, तर त्यामुळे मी बिर्याणी बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चिकनचा रस्सा लपतपीत बनवणार आहे, त्यासाठी मी हा मसाला केलेला आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करते. हा झाला आपला मसाला. आता मी बिर्याणीची तयारी करणार आहे. कांदा टोमॅटो चिरून घेणार आहे. बिर्याणी व्हिडिओमध्ये बोलत असताना माझे आहो मला हसवत होते खूपच. बिर्याणीसाठी मी एक किलो तांदूळ घेतलेले आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते आज मी कशी बिर्याणी बनवणार आहे. सर्वात पहिले मी कांदा टोमॅटोचं आळणी करणार आहे, आळणी सूप करून घेणार आहे. चिकन शिजून झाल्यानंतर पहिले मी चिकनचा रस्सा लपतपीत असं बनवणार आहे, मग नंतर बिर्याणी करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चिकन व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता वरती मी पाण्याने भरलेली प्लेट ठेवणार आहे, जी की आता गरम करण्यासाठी ठेवणार आहे. आणि जे गरम पाणी झालेलं आहे तर ते चिकनच्या ह्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे चिकन व्यवस्थित शिजून चवदार होईल. हे दीड किलो चिकन आहे, तर मी याच्यामध्ये दोन मोठे चम्मच मीठ टाकलेलं आहे. चिकन चांगलं शिजलेलं आहे. आता हे चिकन मी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून ठेवणार आहे. आळणी काढून झालेले आहे. आता बिर्याणीची तयारी चालली आहे करायची. या पातेल्यामध्ये बिर्याणी करणार आहे.
बिर्याणी टाकून झालेली आहे. जोपर्यंत बिर्याणी शिजत आहे तोपर्यंत चिकनची लखतपीत अशी रस्सा भाजी बनवूया आपण. इकडे बिर्याणी होत आलेली आहे आता. खूप छान वास येतोय. आणि ही झाली आपली ग्रेव्ही. आणि नंतर ना आमच्या लक्षात आलं होतं की भाकरी पण बनवलेली होती, तर मग थोडंसं अजून पाणी टाकलं आणि भाजी छान अशी उकळून घेतली आणि कोथिंबीर टाकली, तर खूप छान वास येत होता भाजीचा पण. खूप छान झालं होतं बिर्याणी, तर खूप छान झालेली आहे. जेवण झालं, सगळ्यांना जेवण खूप आवडलं, बिर्याणी पण खूप छान झाली होती. आणि मग घरातलं आवरलं. आता वाजले आहेत तीन, तर आता मी चालले आहे आईस्क्रीम आणायला. जेवण झालं की गोड खाऊ वाटतं, त्यामुळे मग आईस्क्रीम घेतली मी माझ्यासाठी आणि माझ्या नंदेसाठी. तर आईस्क्रीम खूप छान होती, मस्त चॉकलेटची. आईस्क्रीम खाऊन झाली माझी. आता मी एक झोप काढते आणि मग तुम्हाला भेटते. तीन वाजता झोपलेले होते आणि आता वाजले आहे साडेपाच. उठले आणि फ्रेश झाले. म्हटलं चला तुमच्यासोबत बोलावं. आज खूप मोठा ब्लॉग झालेला आहे आपला. माझा आवरून बंद झालेला आहे, तर म्हटलं चला एक व्हिडिओ किंवा रील्स वगैरे काढावं. समजा मी रील्स वगैरे काढलं तर पोस्ट करेलच आपल्या यूट्यूबवरती, इन्स्टावर पण मी टाकणार आहे. इन्स्टावर मी स्टोरी टाकते. तुम्हाला जर माझी इन्स्टाची I D पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.